मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी निवडणूक आयोगाच्या वतीनं मुंबईत विविध जनजागृती कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. याच जनजागृती कार्यक्रमाचा भाग म्हणून Ghatkopar मध्ये मिनी Marathon चं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात I P S अधिकारी विश्वास नांगरे पाटील, उपायुक्त पुरुषोत्तम कराड अशा काही मान्यवरांनी देखील सहभाग नोंदवला.
प्रत्येक मत हे महत्त्वाचं असतं. लोकशाहीचा उत्सव म्हणजे निवडणूक आणि प्रत्येकाचा सहभाग त्यात खूप महत्त्वाचा आहे. त्या दृष्टीनं इथले निवडणूक निर्णय अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने इथले एन जी ओज एकत्र आलेले आहेत आणि त्यासाठी हा मतदार जागृतीचा कार्यक्रम आहे. विशेषतः सकाळच्या एवढ्या चांगल्या वातावरणामध्ये युवक, महिला, वृद्ध माणसं सगळे या ठिकाणी आपल्याला उत्साहानं सहभागी होताना दिसत आहेत आणि मी सगळ्या टीमचं खूप मनपूर्वक अभिनंदन करतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.